पुणे जिल्ह्यात गुन्हेगारी प्रचंड वाढली आहे. दिवसाढवळ्या खून, बलात्कारासारख्या घटना घडत आहेत. त्यामुळे पुणे शहर हादरून गेलंय. पुण्यातील नागरिकही या गुन्हेगारीमुळे भयभीत झाले आहेत. शरद मोहोळ याची हत्या झाल्यानंतर तर एकदम खळबळच उडाली. त्यामुळे राज्य सरकारनेही या घटनेची गंभीर दखल घेतली. अमितेश कुमार यांच्याकडे पुण्याच्या आयुक्तपदाचा भार दिला. सूत्रे हाती घेताच अमित कुमार ॲक्शन मोडमध्ये आले. त्यांनी शहरातील सर्वच गुंडांना पोलीस मुख्यालयात बोलावलं. त्यांची परेडच करण्यात आली. अमितेश कुमार यांनी शहरातील जवळपास तीनशेहून अधिक गुंडांना एकसाथ पोलीस मुख्यालयात बोलावलं. यातील काही सराईत गुंड होते, काही अट्टल गुन्हेगार होते, तर काही भुरटे चोरही होते. काही गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार होते, तर काही तडीपार गुंडही होते. या सर्वांचं परेड करण्यात आले. त्यात गजा मारणे, बाबा बोडके, निलेश घायवळ यांसह अनेक रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारांनी पोलीस मुख्यालयात हजेरी लावली. तसेच या गुन्हेगारांना गुन्हे केले तर याद राखा अशी तंबी देण्यात आली आहे.
सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजले असतील. समजले सगळ्यांना? हात वरती करा, हात वरती करा. का समजले का? नाही समजलं कोणाला? ज्याला नाही समजलं त्याने हात वरती करा. त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जाते, परत सूचना दिल्या जाणार नाही. आणि कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारं कुठलं व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला? ठीक, चलो ठीक आहे. पी आय लोक डोजियर फॉर्म भरून गेले असतील तर यांना पाठ जाऊन द्या. कसं आहे आपल्याला?
सर, काय झालं? आज आपण पोलीस आयुक्तालयात शहरातील सर्व सराईत गुन्हेगारांना बोलवलं होतं, त्यांची परेड काढली, तर हे सर्व कशासाठी होतं?
आपण याच्यामध्ये दोन चार दिवसापासून आपण सी पी अमितेश कुमार सर यांच्या आदेशाप्रमाणे आपण जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांचा अभिलेख पाहून आपण जे सराईत गुन्हेगार आहेत आणि ज्या रेकॉर्डवरल्या ज्या काही गँग आहेत आणि ज्या नवीन ज्या रायझिंग गँग आहेत अशा याच्या आरोपी आपण सगळे आपण कॉल केले होते. प्रिव्हेंटिव्ह स्टेपची ही पहिली पायरी आहे. त्याच्यामध्ये आपण या आरोपींचा पूर्णपणे जो काय रेकॉर्ड आहे, डोजियर्स आपण त्यांचे बनवलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना आपण कायदेशीर समज दिलेली आहे की कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्यांनी केला नाही पाहिजे, कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग नसला पाहिजे, कुठल्याही गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचा सहभाग नसला पाहिजे, त्याचबरोबर पाठिंबा देखील नसला पाहिजे. आणि जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे व्हिडिओ ते समाज माध्यमामध्ये जे काही प्रसार माध्यम आहे त्याच्यामध्ये इन्स्टा असेल, रील्स असेल, याद्वारे जे काही ते व्हायरल होतात किंवा करतात तर त्याबाबतही त्यांना आम्ही कायदेशीर समज दिलेली आहे. आणि असं कुठलंही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं यापुढील काळामध्ये झालं नाही पाहिजे यासाठी आपण ही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आपण त्यांना बोलून त्यांचे डोजेस भरून आपण त्यांना समज दिलेली.
ठेवलं जाणार आहे.
आपण त्यांचे डोजियर्स भरून घेऊन आपण त्यांच्यावरती आपल्या युनिट वन टू सिक्स त्याच्यावर एक्स्ट्रॅक्शन पथक एक दोन यांना आपण ती रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे. आपण त्यांचे डोजेस भरून आपण त्यांना ट्रॅकिंग करणार आहे. त्याचबरोबर आपण आज जवळपास टू सिक्स्टी सेव्हन रेकॉर्डवरचे जे काही ऑफेंडर आहेत त्यांना आपण कॉल केले होते.